नमस्कार, मी अमोल राजपूत, Batmikattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिरपूर तालुक्याच्या खर्दे गावात आज सकाळी घराला भीषण आग लागली. एक ते दोन तास चालणाऱ्या या आगीत संपूर्ण घर जळून खाक झालं. घरातील साहित्य असतील, जीवन जीवनावश्यक वस्तू असतील, संपूर्ण जळून खाक झालेलं आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली, या आगीचं नेमकं कारण काय, हे अद्याप समजलेलं नाहीये. प्रथमदर्शी ज्या लोकांनी या ठिकाणी मदत केली, ज्यांनी मदत केली, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय नाव आहे दादा तुमचं?
साहेबराव दौलत खैरनार.
काय सांगणार, आग लागली होती तेव्हा तुम्ही इथं होते, कशामुळे आग लागली, कशी काय परिस्थिती होती?
बरोबर. घराला कुलूप लावलेलं होतं. ती बाई कामाला गेली, माणूस कामाला गेलेला होता, दोघं लहान मुलं शाळेत गेले होते. बाजूच्या बाईला धूर दिसला, त्या बाईने मला सांगितलं. मी तात्काळ आलो, मागचा दरवाजा तोडला, पुढचा दरवाजा तोडला, कटआउट बंद केले आणि मग पाण्याने पाण्याने आग विझवली.
किती वेळ आग चालू होती इथे नेमकी साधारण?
कमीत कमी पाऊण तास आग चालूच होती.
कंटिन्यू आग चालू होती.
कंटिन्यू चालू.
घरातलं संपूर्ण साहित्य
साहित्य जळून खाक झालं. सर्व संसार उपयोगी साहित्य, टी व्ही, कूलर, फ्रीज सर्व जळून खाक झालं.
नक्कीच संपूर्ण साहित्य जळून खाक झालंय. जीवनावश्यक वस्तू देखील जळालेल्या आहे, धान्य असणार ते देखील जळालेलं आहे आणि एका मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबावर एक घात घात घातला गेलेला आहे. संपूर्ण जनतेनं याकडे मदतीची अपेक्षा हे कुटुंब करत आहे आणि नक्कीच यांना मदत व्हावी अशी अपेक्षा सर्वसामान्य जनता करते. अमोल राजपूत, शिरपूर.